गेल्या तीन चार दिवसापासून एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्याकरता संप चालू होता. तो आता अ, त्यांचा संप मागे घेतला आहे. त्यांच्या मागण्या आहेत त्या पूर्ण झाल्या आहेत. कोणत्या कोणत्या मागण्या होतात आणि काय सरकारने या त्या मागण्या मागे घेण्यात आल्या, आपण त्याशी बातचीत करणार आहोत. तर या ठिकाणी काही एस टी कर्मचारी आहेत, आपण त्यांशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल की आपण अ, मागण्या कोणत्या घेऊन आता उतरला होता आणि या मागण्या कशा पूर्ण झाल्या होत्या?
सर, आपले तीन आणि चार चार सप्टेंबरला आपण अ, कृती समितीच्या माध्यमातून संप पुकारला होता. तर त्या संप स- स- संप आणि धरणे आंदोलन असं पुकारलं होतं. तर त्या धरणे आंदोलनाचा दखल घेऊन माननीय मुख्यमंत्र्यांनी संध्याकाळी सात वाजता आमची काल मिटिंग लावली. त्या मिटिंगमध्ये ज्या आमच्या अ, मागण्या होत्या की अ, शासकीय कर्म पहिली मागणी होती शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे आम्हाला वेतन अ, वेतन अ, मिळायला हवं, अ, परत घरभाडे भत्ता, इन्क्रिमेंटचे जो काय आमचे स्लॅब राहिला होता तो शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे व्हावा, या मागण्यांसाठी आम्ही संप पुकारला होता. खाजगीकरणाचा एक मुद्दा होता, कॅशलेस योजनेचा मुद्दा होता. ह्या सर्व अ, मागण्यांसाठी आम्ही जो संप पुकारला होता त्या संप संप पुकारल्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर काल कृती समितीची बैठक होऊन सहा हजार पाचशे बे एक एप्रिल अ, वीस अ, वीस सन एक एक एप्रिल अ, वीसच्या बेसिकमध्ये साडेसहा हजार रुपयाची वाढ करून कॅशलेस योजनेचा मुद्दासुद्धा अ, साहेबांनी ग्राह्य धरून खाजगीकरणावर बऱ्यापैकी बंधनं अ, आणण्याचा मुद्दा ग्राह्य करून हा संप आम्ही अ, काल मागे घेतलेला आहे.
यामध्ये आपण ना जे वेतन वाढ मिळावे ह्या सहा मुद्दा घेऊन आपण या ठिकाणी आंदोलन साजरे जातात.
हां.
आता या ठिकाणी जे आंदोलन संप मागू घेऊन को- किती वेतन वाढून आपल्याला मिळणार आहे?
अ, साधारणतः आमच्या एक एप्रिल वीस वीस वीसच्या बेसिकमध्ये साडेसहा हजार रुपयाची वाढ होणार आहे. तर ह्या ट- टप्प्या अ, जे एक ते दहा वर्षाचे कर्मचारी आहेत त्यांच्या साधारणतः एक पाच हजार रुपयाची वाढ होणार आहे टोटल ग्रॉस पगारामध्ये. अकरा ते वीस वीसमधले जे कर्मचारी आहेत अ, त्यांना जवळजवळ सात हजारची वाढ मिळणार आहे. आणि अ, साधारणतः एकवीस ते तीसमधले जे कर्मचारी आहेत त्यांना साधारणतः नऊ ते साडेनऊ हजार रुपयाची ग्रॉसमध्ये वाढ मिळणार आहे.
या ठिकाणी ज्या एस टीचे का कर्मचारी आहेत त्यांनी गेल्या तीन चार दिवसापासून जो संप होता की त्यांच्या मागण्या पूर्ण होण्यासाठी संप केला, त्या मागण्या पूर्ण झाल्या आहेत आणि वेतन वाढ होऊन यांना साडेसहा हजार रुपयाच्या आसपास वेतन वाढून मिळालं आहे. त्यामुळे यांनी आनंद उत्सव केला आहे. तर आपण आणखी काय एस टी कर्मचारी आहेत, आपण विशेष बोलणार आहोत. काय सांगाल तुम्हाला या ठिकाणी आता अं, ज्या संपातून संप केल्यानंतर जे शासनाने मान्य मागण्या पूर्ण केल्या त्यांना साडेसहा हजार रुपये वेतन वाढून आले, तर त्याबद्दल का बोलाल?
आता सगळ्या कर्मचाऱ्यात वात आनंदाचं वातावरण आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्र्यांच्यामुळं सगळे व कर्मचारी एकदम आनंदी आणि खुश झालेले आहेत.
ओके. त्या ठिकाणी ज्या वेतन वाढ झाल्यामुळे या कर्म एस टीचे कर्मचारी आहेत ते आता सध्या सर्व आनंदित उत्साहात आहे आणि आनंद उत्सव यांनी साजरा केलेला आहे. आधी सोनूने Public Tv Marathi Saathi, Satara.
देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. अरे बघताय काय? अरे बघताय काय?
चिरीमिरी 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 चिरीमिरी.